दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
वाशिम मंगरूळपीरला अवकाळी पावसाचा तडाखा, बिजवाई कांदा भुईसपाट. विदर्भात रविवारी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार दुपारनंतर जिल्ह्यात अचानक वातावरणात बदल झाल्याने कुठे हलका व कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. मंगरूळपीर तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे अंदाजे शंभर एकरावरील बिजवाई कांदा भुईसपाट झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले. रविवारी दुपारी अचानक वातावरणात बदल झाला, ढग दाटून आले. दुपारनंतर जिल्ह्यातील बहुतांश भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली. कुठे हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, तर मंगरूळपीर तालुक्यातील शेलू बाजार, तराळा, तपोवन भागात जोरदार पाऊस झाला. सध्या शेतात कांदा, बिजवाई कांदा व इतर पिकांची लागवड शेतकऱ्यांनी केली आहे. बहुतांश ठिकाणी फुलावर आलेला बिजवाई कांदा अवकाळी पावसामुळे आडवा झाला. तसेच इतर पिकांचे देखील अतोनात नुकसान झाल्याने पुन्हा एकदा शेतकरी संकटात सापडला आहे. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी महादेव तावडे, वाशिम.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.